व आजचे किंग मेकर माननीय नागेशदादा कांबळे हे आपले मनोगत व्यक्त करतील. त्यांचं टाळ्याच्या गजरामध्ये सर्वांनी स्वागत
करमाळा माढा विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या पार्श्वभूमीवर आज अंजनडोह या गावामध्ये अपक्ष उमेदवार माननीय संजय मामा शिंदे यांचं चिन्ह सफरचंद आहे. या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणलं पाहिजे, यासाठी या ठिकाणी जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं आहे. या सभेचं आयोजन करत असताना माझ्यासोबत माझे लहान बंधू माननीय गणेश भाऊ चिवटे या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे गावातील आपले सरपंच जाधव यांनी या गावामध्ये माननीय संजय मामा शिंदे, जिल्हा नियोजन समितीचे माननीय गणेशभाऊ चिवटे यांनी निधी उपलब्ध करून या गावातील विकासामध्ये भर टाकण्याचा प्रयत्न केला. ही फार चांगली गोष्ट आहे. ज्यावेळेस आपल्याकडे कोणतेही पद असतं त्या पदाचा इस्तेमाल उपयोग हा गोरगरीब लोकांसाठी केला पाहिजे. त्याप्रमाणे ही जी निवडणूक आहे ही एक ऐतिहासिक निवडणूक आहे. ह्या निवडणुकीच्या संदर्भात करमाळा तालुक्यामध्ये दलित समाजाला एक सुवर्ण संधी प्राप्त झालेली आहे.
गेल्या पंचवीस ते तीस वर्षामध्ये करमाळा तालुक्याने अनेक विधानसभा पाहिल्या. ह्या विधानसभेमध्ये माननीय जयवंतराव जगताप, माननीय दिगंबररावजी बागल, मामी नारायणराव पाटील या सर्वांना आपण आमदार झालेलं पाहिलेलं आहे. आणि करमाळा तालुक्यामध्ये जो दलित समाज आहे हा दलित समाज ह्या सर्व गटांनी गृहीत धरलेला समाज आहे. म्हणजे हा जो दलित समाज आहे ज्याची संख्या करमाळा तालुक्यामध्ये अठ्ठावीस हजार आहे, निर्णायक टप्प्यातली ही जी संख्या आहे ही सर्व संख्या चार गटामध्ये विभागली गेलेली आहे. त्यामुळे कोणतंही इलेक्शन आलं, कोणतीही निवडणूक आली की प्रत्येक गटाने हा जो समाज आहे हा समाज आणि जे मतदान आहे हे माझ्या गटाचं आहे हे गृहीत धरलं जात होतं. त्यामुळे करमाळा तालुक्यामध्ये काय काय विलास घुमरे जे सर आहेत, जे विद्या विकास मंडळाचे सचिव म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, त्यांना गेल्या वीस वर्षामध्ये करमाळा तालुक्याची किंग मेकर म्हणून ओळखलं जात होतं. म्हणजे आमदार कुणाला बनवायचं ही जी ताकद आहे ही निर्माण करण्याची ताकद त्या काळामध्ये विलास घुमरे यांच्याकडे होती असं मानलं जात होतं. मग त्याला किंग मेकर असं म्हटलं जात होतं. पण दोन हजार एकोणीस मध्ये माननीय संजय मामा शिंदे यांना माननीय जयवंतराव जगताप यांनी पाठिंबा दिला. दोन हजार चौदा मध्ये माननीय जयवंतराव जगताप यांना साडेबारा हजार मतं पडली होती. त्यामुळे दोन हजार एकोणीस मध्ये माननीय संजय मामा शिंदे हे जे आमदार झाले ते माननीय जयवंतराव जगताप यांच्या साडेबारा हजार मतामुळे झाले. अशी गेल्या पाच वर्षापासून करमाळा तालुक्यामध्ये चर्चा होती. त्यामुळे जयवंतराव जगताप आणि विलासराव घुमरे सर हे करमाळा तालुक्याच्या राजकारणाच्या मध्य भागामध्ये होते. त्यामुळे दलित समाजाच्या अठ्ठावीस हजार मताला या ठिकाणी शून्य किंमत होती. त्यामुळे विधानसभेची निवडणूक लागली, आचारसंहिता लागू झाली आणि करमाळा तालुक्यात राजकारण फिरायला सुरुवात झाली. या ठिकाणी मी विचार करत होतो, आचारसंहिता लागण्याच्या अगोदर माननीय जयवंतराव जगताप आणि मोहिते पाटील यांची बैठक झाली होती, त्यांची चर्चा झाली होती. माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांना जयवंतराव जगताप हे एकदा भेटले होते. त्यामुळे मोहिते पाटील आणि माननीय शरदचंद्रजी पवार यांच्यासोबत त्यांची डिस्कशन चर्चा झाल्यानंतर या ठिकाणी माननीय जयवंतराव जगताप माननीय नारायणआबा पाटील यांना पाठिंबा देणार हे जवळजवळ निश्चित झालं होतं. आम्ही त्या संधीचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत होतो, ही संधी हुडकण्याचा प्रयत्न करत होतो, पण अधिकृतपणे माननीय जयवंतराव जगतापांचा पाठिंबा माननीय नारायणआबा पाटीलला झाला नव्हता. आचारसंहिता लागली आणि करमाळा तालुक्यामध्ये माननीय जयवंतराव जगताप यांनी नारायणआबा पाटील यांना पाठिंबा दिला. एक मोठी पोकळी निर्माण झाली आणि करमाळा तालुक्यामध्ये चर्चा सुरू झाली. माननीय नारायणआबा पाटील हे जयवंतराव जगतापांच्या पाठिंब्यामुळे निवडून येणार. माननीय संजय मामा शिंदे साहेब यांची ताकद या ठिकाणी कमी होत असताना दिसत होती. ज्यावेळेस माननीय जयवंतराव जगतापांचा पाठिंबा नारायणआबा पाटील यांना झाला त्यावेळेस संपूर्ण राजकारणाची दिशा बदलली. सर्वसामान्यपणे चर्चा मोठ्या प्रमाणात व्हायला सुरुवात झाली. मग अशा वेळेस मी विचार केला की माननीय जयवंतराव जगताप यांच्या पारड्यामध्ये जी दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये साडेबारा हजार मतं पडली होती, त्या साडेबारा हजार मताचा गेम आपण खेळला पाहिजे. हे जे साडेबारा हजार मतं आहेत ह्या मतावर आपण तालुक्यामध्ये दलित समाजाचा एक गेम खेळला पाहिजे. राजकारणामध्ये एक राजनीती असते, काही डावपेच असतात, रणनीती असते. ही जी रणनीती असते ती ओपनली खेळली जात नसते, ही रणनीती अंधारामध्ये केली जाते, ज्याला आपण गनिमी कावा असे म्हणतो. जसंही माननीय जयवंतराव जगताप यांनी नारायणआबा पाटलांना पाठिंबा दिला, त्यावेळेस माझ्या डोक्यामध्ये आयडिया आली की आपण या संधीचा फायदा घेतला पाहिजे. करमाळा तालुक्यामध्ये अठ्ठावीस हजार मतदान हे दलित समाजाचं आहे आणि हे जे दलित समाजाचं मतदान आहे हे गेल्या अनेक वर्षापासून करमाळा तालुक्यामध्ये जगताप गट, बागल गट, मोहिते पाटील गट, नारायणबाबा पाटील गट आणि संजय मामा शिंदे हे दोन हजार चौदा मध्ये आपल्या या ठिकाणी प्रवेश केला. त्यामुळे या चार गटामध्ये दलित समाजाच्या मताचं विभाजन झालं होतं आणि हे संपूर्ण जे दलित समाजाचं मतदान आहे हे चार गटामध्ये संत गृहीत धरलं जात होतं. आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी करमाळा तालुक्यामध्ये संविधान सन्मान रॅली काढली, अहिल्यादेवी होळकर जयंती केली, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरच्या जयंतीला करमाळा ते चोंडी असे एकशे जिपाच्या रॅल्या काढल्या. राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांची या ठिकाणी जयंती साजरी करत असताना करमाळा तालुक्यामध्ये मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला त्यावेळेस मी हात घालण्याचा प्रयत्न केला होता. ह्या सर्व गोष्टीचा विचार केल्यानंतर मला असं वाटू लागलं की आपल्याला मानणारा कमीत कमी करमाळा तालुक्यामध्ये दहा हजार मतदार असावा, ह्याला आपण टेस्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा जो मतदार आहे हा मतदार निम्म्या टप्प्यामध्ये येऊ शकतो का, यावर मी चिंतन आणि मनन करायला सुरुवात केली. कार्यकर्त्यांची बैठक लावली आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये मी ठरवलं गेल्या पंचवीस वर्षामध्ये करमाळा तालुक्यामध्ये दलित समाजाला या ठिकाणी किंग मेकरच्या भूमिकेमध्ये येण्यासाठी संधी मिळाली नाही आणि पुढील पंचवीस वर्ष दलित समाजाला ही संधी प्राप्त होऊ शकत नाही. ही जी संधी प्राप्त झाली आहे ह्या संधीचा परिपूर्ण असा उपयोग केला पाहिजे. करमाळा तालुक्याला नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला या ठिकाणी दिशा देण्याचं काम आपण करूयात. म्हणून या ठिकाणी मी विचार केला की आपण काय केलं पाहिजे. या ठिकाणी दलित समाजाच्या मनामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुती ही संविधान विरोधी काम करणारी पार्टी आहे. महायुती सोबत गेलं तर दलित समाजाच्या मनावर संविधानाच्या संदर्भात एक फार मोठा विरोधाभास झालेला आहे. महायुती भारतीय राज्यघटना बदलण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. माननीय अटल बिहारी वाजपेयीच्या कार्यकालामध्ये घटना समीक्षा आयोग निर्माण करण्यात आला. घटना समीक्षा आयोग हा सरकारला, गव्हर्नमेंटला निर्माण करता येत नाही.
त्यासाठी भारतीय राज्यघटनेमधलं आर्टिकल तीनशे अडुसष्ट काय सांगतं? भारतीय संविधान के अनुच्छेद तीन सौ अड़सठ के तहत संविधान की समीक्षा करना या संविधान के ऊपर सार्वमत लेने का अधिकार किसी भी गवर्नमेंट को नहीं है. म्हणजे अटल बिहारी वाजपेयीच्या कार्यकालामध्ये तीनशे अडुसष्ट कलमाचा इस्तेमाल हा बेकायदेशीरपणे करण्यात आला होता आणि या गोष्टीचा प्रचार आणि प्रसार हा करमाळा तालुक्यामध्ये मी गेल्या सतरा वर्षापासून करत होतो. त्यामुळे महायुतीसोबत मी जर गेलो तर आपली लोक मला त्या ठिकाणी स्वीकारणार नाहीत, कारण ज्याचा प्रचार आणि प्रसार मी स्वतः केलाय ती संविधान बदलणारी जी प्रवृत्ती या देशामध्ये आहे त्याच्यासोबत आपण गेलो नाही पाहिजे. म्हणून मी महायुतीसोबत न जाण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी महायुतीच्या सोबत मी ह्याच वेळेस गेलो असं नाही. लोकसभेला सुद्धा मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मीटिंगमध्ये स्पष्टपणे सांगितलं की यावेळेस संविधान बदलण्यासाठी भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे मित्रपक्ष सज्ज झालेले आहेत, त्यामुळे लोकसभेला भारतीय जनता पार्टीला मतदान करू नका. त्यावेळेस लोकांनी विचार केला की Nagesh Kamble Republican Party of इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र संघटक आहेत, माननीय रामदासजी आठवले साहेब हे मित्रपक्ष म्हणून केंद्र सरकारमध्ये राज्यमंत्रीपद आहेत आणि नागेश कांबळे हा काय निर्णय घेतो. पण या ठिकाणी मी विचार काय करतो, माझ्या केंद्रस्थानी असतो हा दलित समाज, दलित समाजाच्या अनुषंगाने मी विचार करत असतो. कारण या देशामध्ये पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने राज्य केलं आणि दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि मित्रपक्षांनी काम केलेलं आहे. गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेसने या देशातील जाती व्यवस्था नष्ट करण्याचा प्रयत्न केला नाही. गेल्या दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत केंद्र सरकारने या ठिकाणी जाती व्यवस्था नष्ट करण्याचा प्रयत्न केला नाही. या देशातलं वास्तव आहे, या देशातला वास्तव काय आहे, दलित समाज हा जातीवादी प्रवृत्तीने पीडित आहे. मी मी तुम्हाला नॅशनल सॅम्पल सर्व्हेच्या आकडेवारी सांगणार नाही, अनुसूचित जाती जमातीच्या कमिशनच्या आयोगाचा अहवाल मी सांगणार नाही. या ठिकाणी काही उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे जे आपल्या तालुक्यामधली उदाहरणं आहेत. ज्यावेळेस दोन हजार दोन मध्ये करमाळा तालुक्यातील जातेगाव या ठिकाणी काळ भैरवनाथच्या मंदिरामध्ये दलित समाजाच्या लोकांना मंदिरामध्ये प्रवेश दिला जात नव्हता. त्या ठिकाणी जी सार्वजनिक जी विहीर आहे त्या विहिरीवर पाणी पिण्याचा अधिकार त्या ठिकाणच्या दलित समाजाला नव्हता.
मग ज्यावेळेस त्या गावातील लोकांनी बंद करण्याचा प्रयत्न केला, काळ भैरवाच्या मंदिरामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला, सार्वजनिक विहिरीवर पाणी पिण्याचा अधिकार अदा करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्या गावामध्ये वाद निर्माण झाला. दलित समाजावर प्रचंड अत्याचार त्या ठिकाणी झाले. दलित समाजाला त्या ठिकाणी ताणू ताणू मारण्याचा प्रयत्न केला गेला. ते लोक पळून पळून करमाळा या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला त्या लोकांनी. ही जी घटना ज्यावेळेस कळली त्यावेळेस त्या गावामध्ये ग्रामपंचायत आहे आणि त्या ग्रामपंचायतीमध्ये जगताप गट आहे, बागल गट आहे, मोहिते पाटील गट आहे, नारायणबाबा पाटील गट आहे. ह्या लोकांना तुमच्या इलेक्शनसाठी मतदान चालतंय, पण ज्यावेळेस जातीगावच्या प्रकरणामध्ये दलित समाजावर अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस या चारही गटाचे नेते आणि चारही गटाचे लोक त्या ठिकाणी दलित समाजाच्या मदतीला धावून आले नाहीत. हा इतिहास आहे. या ठिकाणी तुमच्या अंजनमधलं प्रकरण आहे ते काय फार लांबचं प्रकरण नाही. या ठिकाणी दलित या ठिकाणी मातंग समाजाच्या आपल्या कार्यकर्त्याने या ठिकाणी आत्महत्या केली. त्यावेळेस या गावामध्ये जगताप गटाचा कार्यकर्ता पुढे आला, बागल गटाचा कार्यकर्ता पुढे आला, मोहिते पाटील गटाचा कार्यकर्ता पुढे आला, नारायण पाटील गटाचा कार्यकर्ता पुढे आला. कोणत्याच गटाचे कार्यकर्ते पुढे आले नाहीत. अडतीस दिवस झाले या ठिकाणचा दलित समाज, मातंग समाज अन्यायासाठी संस्कृती आणि न्याय मागण्यासाठी प्रचंड आंदोलन करत होता. त्यावेळेस मी पुण्यामध्ये होतो. अडतीस दिवस झाले तरी या ठिकाणच्या आरोपीला अटक केली जात नव्हती. ज्यावेळेस मी करमाळा तालुक्यात आलो, महादेव रणवे आणि इतर कार्यकर्ते नवनाथ, दीपक या सगळे कार्यकर्ते ज्यावेळेस मला भेटायला आले त्यावेळेस मी एकच इशारा दिला आणि एकोणचाळीसाव्या दिवशी या ठिकाणी आरोपीला अटक करावी लागली. म्हणजे दलित समाजावर ज्या ज्या वेळेस अन्याय अत्याचार होतो त्याला ज्या ज्या वेळेस प्रोटेक्शनची गरज असती त्यावेळेस कुठल्याही प्रकारचा गट या ठिकाणी मदतीला येण्याचा प्रयत्न करत नाही. ह्याचा अर्थ आहे जातीवाद या या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आहे. म्हणून मी प्रयत्न काय केला, ज्या ज्या स्कीमा आहेत तुम्हाला सांगतो, या संपूर्ण स्कीमा केंद्र सरकार, राज्य सरकार या ठिकाणी तुम्हाला निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी दलित समाजाची लोक स्कीम घेण्यासाठी सापडत नाहीत म्हणून केंद्र सरकार, राज्य सरकार त्या योजना परत पाठवण्याचा प्रयत्न केला जातोय. हा एक असलेला एक मनुवाद आहे. म्हणून मी या ठिकाणी विचार काय केला की करमाळा तालुक्यामध्ये एक प्रयोग आपण करूया आणि तो प्रयोग असा असला पाहिजे की करमाळा तालुक्याचा आमदार हा दलित मताशिवाय बनला नाही पाहिजे. करमाळा तालुक्याचा आमदार हा दलित मताशिवाय बनला नाही पाहिजे. दलित समाजाची एक स्वतःची आयडेंटिटी झाली पाहिजे, दलित समाजाची एक स्वतःची ओळख झाली पाहिजे. ज्याप्रमाणे नागेश कांबळे यांची एक ओळख आहे. मी कोणत्याही गावामध्ये गेलो तर मला नागेश कांबळे म्हणून का ओळखलं जातंय? ही अगदी फेम तयार झालेली आहे, ही ओळख तयार झालेली आहे. अशा प्रकारची ओळख ह्या संपूर्ण करमाळा तालुक्यामध्ये दलित समाजाची मला करायची आहे.
त्यामुळे मी विचार काय केला की करमाळा तालुक्यामध्ये किंगमेकर जयवंतराव जगताप होऊन गेलेत, माननीय विलासराव घुमरे सर हे किंगमेकर झालेले आहेत, तर या ठिकाणी दलित समाजाला एक संधी प्राप्त झालेली आहे. करमाळा तालुक्यामध्ये जयवंतराव जगताप नव्हे तर नागेश कांबळे हा किंगमेकर बनणार, हे जे बोर्ड मधलं एक वाक्य होतं, ह्या वाक्याने पासून करमाळा तालुक्यामध्ये फार मोठी क्रांती केलेली आहे. ज्याप्रमाणे फासा मी टाकला जयवंतराव जगतापांना, करमाळा तालुक्यामध्ये जयवंतराव जगताप नव्हे तर नागेश कांबळे हा किंगमेकर बनणार आहे. त्या फासामध्ये गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून करमाळा तालुक्याचं राजकारण करणारा माननीय जयवंतराव जगताप फसला गेला. त्यांनी माझी टीका टिप्पणी करायला सुरुवात केली. याचा अर्थ असा झाला की बा दलितांची ताकद ह्या तालुक्यामध्ये उभं राहायला सुरुवात झालेली आहे. करमाळा तालुक्यामध्ये दलित दलितांची ताकद ही मजबूतरित्या उभा राहण्याचा प्रयत्न या ठिकाणी होत असताना दिसू लागला. त्यावेळेस त्यांनी माझ्यावर टीका केली आणि या ठिकाणी माझ्यावर टीका करत असताना त्यांनी काय अपशब्द वापरण्याचा प्रयत्न केला, त्यालाही मी उत्तर दिलं. कारण दलित समाज हा करमाळा तालुक्यातल्या प्रस्थापित राजकारणाला कधी घाबरणार नाही. जोपर्यंत करमाळा तालुक्यामध्ये नागेश कांबळे जिवंत आहे तोपर्यंत ही प्रस्थापित व्यवस्था माझ्या दलित समाजाला कधीच अन्याय करू शकत नाही. यासाठी एक पॉलिटिकल गेम आपण खेळण्याचा प्रयत्न केला. तर या ठिकाणी घटना घडलेली आहे. एका बाजूला महाविकास आघाडीच्या माध्यमातून नारायणराव पाटील, जयवंतराव जगताप आणि मोहिते पाटील हे तब्बल तीन आमदार या ठिकाणी एका बाजूला आहेत आणि एका बाजूला माननीय संजय मामा शिंदे साहेब या ठिकाणी एकटेच आहेत, त्यांच्या बाजूने कुठलीही मोठ्या प्रकारची ताकद नाही. तर या संधीचा फायदा आपण घेतला पाहिजे म्हणून या ठिकाणी मी विचार केला की माननीय संजय मामा शिंदे यांना मी बिनशर्त पाठिंबा दिला आहे. कोणत्याही प्रकारची बिनशर्त, कोणत्याही प्रकारची आट घातली नाही. या ठिकाणी माझ्या डोक्यामध्ये एकच कल्पना आली की या दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये करमाळा तालुक्यामध्ये तीन आमदारांचा तब्बल पराभव करून या ठिकाणी माननीय संजय मामा शिंदे यांना आमदार करण्यासाठी नागेश कांबळे हा दलित मताचा सखोल अभ्यास करून त्याने निर्णय घेईल आणि करमाळा तालुक्यामधला किंग मेकर हा नागेश दादा कांबळेच असेल ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्याला आणि तालुक्याला दिसून येईल. ही जी लढाई आहे ही लढाई सिंपल आणि सोपी नाही. मोहिते पाटील वर्सेस संजय मामा शिंदेची लढाई आहे. माननीय शरद पवार साहेब वर्सेस देवेंद्र फडणवीस यांची ही लढाई आहे. आणि या लढाईमध्ये आपण एक पॅटर्न तयार करण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या पॅटर्नला मी नाव दिलंय किंग मेकर असं. म्हणून या ठिकाणी मी विनंती करणार आहे, पुन्हा पंचवीस वर्षानंतर आपल्याला संधी प्राप्त होणार नाही.
करमाळा तालुक्यामध्ये ही संधी आपल्याला प्राप्त झालेली आहे आणि नागेश कांबळे एक चळवळीतला कार्यकर्ता या करमाळा तालुक्याच्या राजकीय प्रक्रियेमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी तुमच्या दारामध्ये आणि तुमच्या गावामध्ये कधीच मतं मागण्यासाठी आलो नाही आणि पुढेही तुम्हाला सांगतो, या ठिकाणी तुम्हाला मतं मागण्यासाठी येणार नाही. ही एक संधी आहे, त्या संधीचा परिपूर्ण असा उपयोग करण्यासाठी आणि दलित समाजाचे काय साडेबारा हजार मतं आहेत, ते साडेबारा हजार मतं माननीय संजय मामा शिंदे यांच्या पाड्यामध्ये टाकून माननीय जयवंतराव जगताप हे किंगमेकर जे आहेत त्या किंगमेकरचा पराभव करण्यासाठी या ठिकाणी आपण सज्ज आहोत. येत्या वीस तारखेला आपण मतदान करणार आहोत. माननीय संजय मामा शिंदेना प्रचंड मताधिक्याने आपण निवडून दिलं पाहिजे आणि येत्या तेवीस तारखेला जो निकाल येईल तो निकाल असा असेल की करमाळा तालुक्यातली दलित समाजाची एक ताकद ही निर्णायक टप्प्यामध्ये या ठिकाणी आलेली असे ही दिसून येईल. म्हणून मी या ठिकाणी विनंती करणार आहे, आपल्यामधले गट असतील, तट असतील, वाद असतील, सगळे बाजूला टाका. माननीय संजय मामा शिंदे कुणाला आवडत असतील किंवा नसतील हा पण वाद बाजूला काढून टाका. पुन्हा आपल्याला संधी मिळणार नाही. आणि करमाळा तालुक्यातील ताकद दलित समाजाची निर्माण करण्यासाठी आणि करमाळा तालुक्यामध्ये किंगमेकरच्या भूमिकेमध्ये हा दलित समाज येण्यासाठी माननीय संजय मामा शिंदे यांना आपण निवडून दिलं पाहिजे. मी काय संजय मामा शिंदेचा कार्यकर्ता नाही, मी कधी करमाळा तालुक्यामध्ये कुठल्या गटाचा कार्यकर्ता राहिलेलो नाही, मी कधी बागलाचा कार्यकर्ता राहिलो नाही, मी कधी जगतापांचा कार्यकर्ता राहिलो नाही, कधी मोहिते पाटलांचा मी कार्यकर्ता राहिलो नाही, कधी नारायणआबा पाटलांचा पण मी कार्यकर्ता राहिलो नाही. मी केवळ स्वतंत्र चळवळ उभा करण्याचा प्रयत्न करतोय. स्वतंत्र राजनीती करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे, संधीचा परिपूर्ण असा उपयोग करून घेतला पाहिजे. त्यामुळे पुढच्या वेळेस आपला पाठिंबा कुणाला असेल हे आपण सांगू शकत नाही, पण या वेळेस माननीय संजय मामा शिंदे यांना निवडून जर आणलं तर दलिताची एक स्वतंत्र ताकद आपण निर्माण करण्यामध्ये यशस्वी होऊ शकतो, अशा प्रकारे या ठिकाणी मी विनंती करणार आहे. अहो माननीय जयवंतराव जगताप आणि माननीय नारायणराव पाटील ह्याला सिद्धार्थनगरमध्ये पदयात्रेला का फिरावं लागतं? पदयात्रेला समजा करमाळा तालुक्याच्या पंचवीस तीस वर्षाच्या राजकारणामध्ये जयवंतराव जगताप हे सिद्धार्थनगरमध्ये कधीच फिरले नाहीत. माननीय नारायणराव पाटील सुद्धा समजा सिद्धार्थनगरमध्ये कधीच फिरले नाहीत. जशी नागेश दादांनी किंगमेकरच्या भूमिकेला हात घातला त्यावेळेस त्यांच्या लक्षामध्ये आले की नागेश दादा कांबळे एका दगडामध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, तब्बल अनेक पक्षी मारण्याच्या तयारीमध्ये आहे. ज्या करमाळा तालुक्यामध्ये मोहिते पाटलांचं राजकारण चालू आहे, ज्या करमाळा तालुक्यामध्ये नारायणराव पाटलांचं राजकारण चालू आहे, ज्या करमाळा तालुक्यामध्ये बागलाचं राजकारण चालू आहे, ज्या करमाळा तालुक्यामध्ये जयवंतराव जगतापांचं राजकारण चालू आहे, तर साडेबारा हजार मतं या ठिकाणी माननीय संजय मामा शिंदेच्या पाड्यामध्ये टाकली आणि संजय मामा शिंदे विजय झाला तर चारही गटांचा एका दिवसा एका दिवसामध्ये सुप्रसाद होतो आणि हे दलित समाज करू शकतो. ही तुम्हाला सांगतो की आपल्या संधी आहे.
या संधीचा आपण उपयोग करून घ्यायला पाहिजे. म्हणून माझी एक विनंती राहील आपल्या सर्वांना की या ठिकाणची जी काय भूमिका आहे ती एक ऐतिहासिक भूमिका आहे. ही भूमिका संपूर्ण संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये चर्चा चालू आहे, कारण दिशाहीन झालेलं दलित नेतृत्व आहे आणि दिशाहीन झालेलं जे दलित नेतृत्व आहे हे करमाळा पॅटर्न सुद्धा एक सुधारित म्हणून पुढे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे करमाळा तालुक्यातला जो किंगमेकरचा पॅटर्न आहे हा किंगमेकरचा पॅटर्न ज्यावेळेस आपण सक्सेसफुल करू त्यावेळेस संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समजा हा पॅटर्न राबवला जाणार. कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी दलितांची संख्या एवढीच आहे, अठ्ठावीस ते तीस हजार, अठ्ठावीस ते तीस हजार. परंतु हा जो दलित समाज आहे हा गटातटामध्ये विखुरला गेलेला आहे. ज्यावेळेस ही गोष्टच म्हणजे आपण सिद्ध करेल त्यावेळेस तुमच्या आणि माझ्यासारखे जे कार्यकर्ते आहेत हे सर्व कार्यकर्ते बंड करण्याच्या तयारीत राहतील. जो कौम अपना इतिहास नहीं जानती, जो कौम अपना इतिहास नहीं जानती उसे गुलाम और लाचार बनाना सबसे आसान काम है. इतिहास टकराने वाले का लिखा जाता है, इतिहास टकराने वाले का लिखा जाता है, इतिहास तलवे चाटने वाले का लिखा जाता नहीं. त्यामुळे या ठिकाणी बंड करण्याची जी आपली समजूची सवय आहे तिला डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. करमाळा तालुक्याचा पॅटर्न हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये निर्माण झाला पाहिजे यासाठी आपल्याला संधी आलेली आहे. ही संधी तुम्ही डावलू नका. कुणी काही सांगू द्या, पण माननीय संजय मामा शिंदे यांचं सफरचंदच्या समोरचं जे बटन आहे ते बटन दाबून साडेबारा हजार मतदान हे त्यांच्या पारड्यामध्ये टाकून माननीय जयवंतराव जगताप यांचा किंगमेकरचा पत्ता या ठिकाणी आपण कट करूया असं बोलून या ठिकाणी मी थांबतो. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद.